Good morning traders, नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनी, तुम्ही कसे आहात? अं, तुमचा शुक्रवारचा दिवस कसा होता? अं, शुक्रवारच्या दिवशी आपण जो गुरुवारी व्हिडिओ बनवलेला त्याबद्दल आपण काय बोललेलो की मार्केटमध्ये एक वरनं ट्रेंड येते. इन केस जर ती ट्रेंड लाईन ती ट्रेंड लाईन वरनं खाली येत असेल तर माझे हे टार्गेट असेल. मार्केटने काय केलं, मार्केटने उघडताच सकाळी सकाळी टार्गेट दिले, तीनशे ऐंशी जे टार्गेट होते ते मार्केटने सकाळी सकाळी देऊन टाकले. मग आता मार्केट असं होतंय ना की इकडनं रिटेस्ट करून मार्केट अजून खाली जाईल, खूप लोकांना असं वाटलं, पण मार्केटने ते होल्ड करून मार्केटने वरची प्राइस ऍक्शन दिली. इथे खूप लोकांनी चांगला प्रॉफिट कमवला, त्यांचं अभिनंदन. मार्केट त्यांना कळायला लागलंय, समजायला लागलंय, कारण का इथे नो ट्रेडिंग झोन असल्यामुळे खालच्या साईडला ट्रेडिंग करणं स्वाभाविक होतं आणि ट्रेंड लाईन पण होती. ओके, तर त्या दिवशी काय झालं, हा विषय त्या दिवशी संपला. पण आता उद्या काय होणार ह्याचा पण विचार आपल्याला करणं जरुरी आहे. आणि उद्याचा विचार म्हणजे पहिला हफ्त्याचा दिवस आहे जो सोमवार आहे, म्हणून आपण शुक्रवारी शनिवारी व्हिडिओ बनवत नाही, आपण रविवारी बनवतो. ह्याचं कारण काय, कारण का सोमवारी व्हिडिओ बनवताना आपल्याला खूप मदत होते की रविवारी व्हिडिओ बनवताना आपल्याला खूप मदत होते, कारण का रविवार सोमवारी सकाळी आपल्याला कनेक्शन करता येतं, म्हणजे आपल्या गोष्टी लक्षात राहू शकतात. जर मी शुक्रवारी व्हिडिओ बनवला तर तुम्ही शनिवार रविवार फॅमिलीमध्ये फ्रेंड्समध्ये कामामध्ये व्यस्त असल्यामुळे काही काही पॉईंट तुमचे मिस होऊ शकतात, म्हणून मी हा रविवारचा व्हिडिओ बनवतो का ती उद्या तुम्हाला सकाळी एकदम फ्रेश अपडेट मिळू शकेल. ओके, तर गोष्ट आता अशी येते की खरंच मार्केट खाली ट्रेंड लाईन ला रेस्पेक्ट करतोय का? आता बघा, इथे पण येऊन ट्रेंड लाईनला रेस्पेक्ट करत आलेला आहे, जी आपण गुरुवारी टाकलेली. मार्केट इथे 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 कुठे थांबला नाही, मार्केट बरोबर आपल्या ट्रेंड लाईनला थांबलेलं आहे. याचा अर्थ काय होतो, त्यासाठी आपल्याला आहे ना पंधरा मिनिटं, एक तास, वीकली, डेली ह्या कॅन्डल्स बघायला लागतील. तो आपण तो अभ्यास करूया. पाच मिनिटावरती ट्रेंड लाईन जी आली ती आहेच, नक्कीच आहे. पंधरा मिनिटावरती जी ट्रेंड लाईन आहे ती पण नक्कीच आहे. पण ह्याच्या पुढे मला एक सपोर्ट जो दिसतो तो हा आहे, तो मार्केटने ऑलरेडी घेतलेला आहे. ओके, तर इकडनं मार्केट आता बाउन्स होईल का, प्रश्न आपल्याला इकडनं मार्केट बाउन्स होऊन वरच्या लेवल्स देईल का, की मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे? तर मार्केटने बघा इथे पण एकदा सपोर्ट घेतलेला आहे किंवा ह्या लेवलला सपोर्ट घेतलाय आणि मार्केट खाली आलंय. म्हणजे मार्केट आता हर वेळा जर वरती जाऊन खाली येत असेल तर असं असू शकतं की मार्केटने आता रेसिस्टन्स घेऊन मार्केट खालच्या दिशेला यासाठी तयार आहे. तयार आहे, होणार नाही असं मी बोलत नाहीये, तयार आहे आता. ठीक आहे. दुसरी गोष्ट जर आपण डेलीवरती बघितलं ना तर डेलीवरती खूप काही गोष्टी तुम्हाला क्लिअर दिसतील. आता नीट बघा आणि समजण्याचा प्रयत्न करा. आपण सगळे ऑप्शन्स काढून टाकूया आपले. ओके, लाईन्स फक्त ठेवूया आपल्या, चार्ट्स फक्त ठेवूया आपले. ओके, समजण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला इथे ना एक पॅटर्न निर्माण होताना दिसत असेल, जो pattern W pattern M pattern आपण असं बोलतो, तो कंप्लीट झालेला आहे. पण तो पॅटर्न करताना मार्केटनी एक सिस्टमॅटिकली पॅटर्न बनवलेले आहेत. तुम्ही नीट बघाल ना, एक ग्रीन दोन लाल, एक ग्रीन दोन लाल. मग आता काय, एक ग्रीन दोन लाल. बघा, मार्केट ऑलवेज रिपीट हिस्ट्री. हे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीवरती लक्ष ठेवणं खूप अत्यंत गरजेचं आहे जेव्हा तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये आहात तर. ठीक आहे, जर ओव्हरऑल कॅन्डल तुम्ही बघितलात ना, ओव्हरऑल कॅन्डल वरनं पण सेलिंग आहे, खालनं पण बाईंग आहे, म्हणजे कॅन्डल मधल्यामध्ये फॉर्म झालेली आहे जी ग्रीन झालेली आहे. ओके, असं बघायला गेलं ना तर उद्यासाठी उद्यासाठी मार्केटनी एक रेड कॅन्डल लगभग ह्या लेवलला बनवली पाहिजे. अं, ह्या लेवलला म्हणजे समजा ना एकशे ऐंशी पर्यंत एक रेड कॅन्डल फॉर्म झाली पाहिजे मोठी, जर पॅटर्न फॉलो करत असेल तर मार्केट. हे कधी कळेल, जेव्हा डे लोच्या खाली जाईल तेव्हा. ओके, पण डे लोच्या खाली गेल्यावर तीनशे चाळीस वरनं एकशे ऐंशी पॉईंट खूप जवळ आहेत असं मला वाटतंय. त्यामुळे मार्केटची धारणा उद्या उलटी पण होऊ शकते. उद्या मार्केटमध्ये एक ग्रीन कॅन्डल पण बनवू शकेल लगभग, जी अशी असेल. पण ही अशी असण्यापेक्षा आहे ना, ही जर वरनं सेलिंग देऊन जर ग्रीन कॅन्डल बनली ना तर मी समजेन की मार्केटमध्ये प्रेशर अजून खालचाच आहे. म्हणजे कसं तुम्हाला दाखवतो मी, कलर चेंज करून दाखवतो तुम्हाला मी. ही बघा, ही अशी ग्रीन कॅन्डल बनवून आहे ना, एक असा वरचा एक वीक आला पाहिजे, एक कॅन्डल अशी बनवून एक वीक निर्माण झाला पाहिजे, तर आपल्याला कळेल नक्कीच इथे एक सेलिंगचा प्रेशर आहे किंवा इथे एक रेड कॅन्डल बनली पाहिजे, तर मी सांगेन की बरोबर पॅटर्न फॉलो होतोय आणि इकडे आपले खालचे टार्गेट्स मग ओपन आहेत. ठीक आहे, तर खालचे टार्गेट्स ओपन होण्यासाठी आपल्याला डे लो बघणं खूप अत्यंत आवश्यक आहे. ओके, डे लो खूप खाली आहे, तर पहिला आपण आहे ना आपला इथे डेलीवरती चार्ट लावून ठेवूया. ठीक आहे, आपला जो हा खालचा सपोर्ट जो बनतोय लगभग बघा डे लो म्हणजे तीनशेचाच लगभग ही कॅन्डल जी ग्रीन आहे त्याची क्लोजिंग आणि आपली आपला कालचा लो म्हणजे फ्रायडेचा लो सेमच आहे, तीनशे दहाच आहे. ठीक आहे, असं बघायला गेलं तर ह्या ज्या कॅन्डलचा लो आहे तो हाय, म्हणजे मार्केट इथे व्हॉलेटाईल होण्याची शक्यता जास्त आहे. आता ही लावली लेवल, परत अजून एक खालची लेवल लावूया जी लगभग माझ्या ह्या लेवलला बनते, जो आहे एकशे सत्तर पर्यंत. आता ह्या लेवल्स लागलेल्या आहेत. ठीक आहे, आता आपण येऊया पाच मिनिटावरती आणि चार्ट अनालाइज करण्याचा प्रयत्न करूया. ओके, उद्या जो माझा ट्रेडिंग झोन असेल, उद्या जो माझा ट्रेडिंग झोन असेल तो जरासा चेंज होणार आहे. तो चेंज होऊन बघा लगभग असा येणार आहे. हा बघा, लगभग माझा नो ट्रेडिंग झोन जो आहे ना तो इकडनं म्हणजे हा हाय आणि ह्या लो पासनं लगभग ह्या लो पासनं असा, आणि इकडे जो आहे ना, ओके, इथे जो आहे तो लगभग इथपर्यंत असा हा माझा नो ट्रेडिंग झोन बनणार आहे. कारण ह्या ट्रेडिंग झोन नंतर माझी ट्रेंड लाईन पण फॉलो होत आहे, नक्कीच होत आहे. जर मार्केटला यायचं असेल तर मार्केट उद्या गॅप अप ओपन हा झोन तोडून मार्केट मग आपल्याला उद्याचे लेवल दाखवेल ज्या असतील सातशे पंच्याहत्तर पर्यंत. त्यासाठी मार्केटला पाचशे सत्तरचा रेंज तोडणं जरुरी आहे. बघा नीट बघा. आणि मार्केटला जर खाली यायचं असेल तर मार्केटनी कमीत कमी चारशे चाळीसचा चारशे चाळीसच्या खाली सस्टेन केलं पाहिजे. ओके, तर मार्केटमध्ये आपल्याला खाली तीनशे दहा आणि अजून जर खाली बघायला गेलं तर आपल्याला एकशे ऐंशीचे टार्गेट्स बघायला भेटतील. हे बघा, टार्गेट वन जो प्रिव्हियस डे लो आहे आणि टार्गेट टू हे बघायला भेटतील. वरती ते टार्गेट वन पाचशे साठ म्हणजे हा एक टार्गेट आणि हा दुसरा टार्गेट मी बोलू शकतो. ठीक आहे, सिंपल एकदम गोष्ट आहे. मार्केटला पहिलं थांबा, बघा कुठे जाते मार्केट, कमीत कमी दहा वाजेपर्यंत थांबा. त्यानंतर जी मुवमेंट येईल ती खरी मुवमेंट असेल, कारण का त्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की मार्केटची मुवमेंट काय, मार्केटची दिशा काय, त्याप्रमाणे तुम्ही ट्रेडिंग करू शकाल. मार्केट जर ह्याच्यावरती अर्धा तास सस्टेन झालं आणि जर रेंज सोडत असेल तर नक्की ते तुम्ही कॉलची अपेक्षा करू शकता. मार्केट जर ह्या रेंजच्या खाली सस्टेन होत असेल, चारशे चारच्या खाली, तर एक खाली मोठ्या मुवमेंटची अपेक्षा उद्या आहे. ठीक आहे, उद्या सोमवार आहे, परवा निफ्टी मंगळवारी एक्सपायरी आहे, तर उद्या नसून ही किंवा ही लेवल दोन दिवसात या मंगळवारीपर्यंत तुम्हाला ही बघायला भेटेल. ठीक आहे, उद्यासाठी तुम्ही जास्त क्वांटिटीज ठेवू नका. एक दोन क्वांटिटीमध्ये खेळा. लोक पाच दहा क्वांटिटीमध्ये खेळतात. माझे स्टुडंट्स पण आजकाल खूप मोठे मोठे क्वांटिटीज घ्यायला लागले, प्रॉफिट व्हायला लागले, मार्केट समजायला लागले. म्हणून तशी घाई नका करू, तशी चूक नका करू, कारण का मार्केट तुम्हाला एकदा प्रॉफिट देईल आणि वारंवार लॉस करत राहील आणि तेव्हा तुमच्या क्वांटिटी जास्त असतील तेव्हा लॉस पण जास्त असेल. त्यामुळे जी प्रथा चाललेली आहे, जो अभ्यास चालला तो अभ्यास नित्यनियमाने करा. रोज प्रॉफिट घ्या ना, उगाच लालच करून मोठ्या क्वांटिटीमध्ये जाऊन एक खालच्या साईडला पडण्याचा प्रयत्न करू नका. आता आपली जर जर्नी चालली, जी वरच्या साईडला चालले, प्रॉफिट बुकिंग चांगलं चाललेलं आहे, मार्केट कळायला लागलंय, समजायला लागलंय, त्यावेळेला अशा चुका करणं स्वाभाविक आहे. हर एक ट्रेडर करतो, मी पण केलेली आहे. लाईव्ह वरती बोलण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, कारण का जे सत्य आहे ते सत्य आहे आणि सत्य कधी पण कडू असतं. की जास्त लालच करू नका. असं बघायला गेलं तर हा असा एक पण पॅटर्न बनतोय बघा, असा एक पॅटर्न बनतोय, त्या पॅटर्नला पण तुम्ही लक्षात घ्या. मार्केटमध्ये उद्याच्या उद्याच हे टार्गेट भेटतील असं पण नाहीये, म्हणून मी बोललो की मंगळवारपर्यंत टार्गेट भेटण्याची शक्यता खूप चांगली आहे. पण उद्या जर मार्केटमध्ये मुवमेंट्स आले तर नक्कीच आपल्याला वरच्या मुवमेंट्स बघायला भेटतील. आणि त्या गोष्टीसाठी जर तुम्ही बघाल ना तर डेलीवरती मार्केट हा सपोर्ट नक्कीच घेत आहे असं मी समजेन. कुठला? हा बघा, हा वाला, हा जो आहे ना, इथे मार्केटने एक सपोर्ट बनवलेला आहे. इथे पण त्याच दिशेला मार्केटनी खाली खाली, इकडनं परत खाली. तर ही रेंज खूप इम्पॉर्टंट झाली माझ्यासाठी. आता उद्या येणाऱ्या काळामध्ये मार्केट आपले एक्झॅक्टली सांगेल की मार्केटला नक्की काय करायचं आहे, कुठल्या दिशेला जायचं आहे आणि निफ्टीची एक्सपायरी आपली खूप क्लिअर राहील. उद्या जर मार्केटनी मुवमेंट नाही दिले तर मार्केटचे खूप आभार. याचं कारण काय, जर उद्या मार्केटनी मुवमेंट नाही दिले म्हणजे निफ्टीमध्ये कमी पैशामध्ये, कमी प्रीमियम मध्ये मला जास्त लॉट घेता येतील आणि माझे प्रॉफिट पण जास्त स्पाइक होतील, कारण का एक्सपायरीला स्पाइक जास्त असतात. वरच्या साईडला, खालच्या कुठल्या पण साईडला सुद्धा स्पाइक जास्त असतात आणि प्रॉफिट जास्त बुकिंग होतं, त्यामुळे चांगला फायदा एक्सपायरी दिवशी होण्याची शक्यता आहे. तर उद्याचा दिवस जरा सांभाळा, काळजी घ्या. उगाच ग्रीन बनला रेड बनला जाऊ नका त्या पाठी. सगळ्या कॉन्सेप्टला समजा, कॅन्डल पॅटर्न समजा, आर एस आय डायव्हर्जन्स बघा, चार्ट पॅटर्न बघा, सायकोलॉजिकल ट्रेडिंग वरती कुठे सेलर्स कुठे बायर्स आहेत, डिमांड झोन कुठे आहे, सप्लाय झोन कुठे आहे, या सगळ्या गोष्टीच्या नंतर मेन तुमचं ओ I open interest बघा आणि त्यानंतर तुम्ही उडी मारा. तुमचे ट्रेड नक्कीच सक्सेसफुल होतील ही अपेक्षा करत हा व्हिडिओ ते थांबवत आहे. तुम्हाला व्हिडिओ हा समजला असेल, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. आजच्यासाठी गुड नाईट, धन्यवाद.